नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पोळ्याच्या मुहूर्तावर जमा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेत नमोच्या सातव्या हप्त्यासंदर्भातील जी आर दाखवत शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार असे वारंवार प्रश्न शेतकरी बांधव विचारत होते. मात्र आता शेतकऱ्यांची चिंता मिटली आहे, कारण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमोच्या सातव्या हप्त्याचा जी आर दाखवत शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातव्या हप्त्याबाबत काय म्हणाले ते शेवटी पाहूया. मित्रांनो, राज्य सरकारने अर्थात महायुती सरकारने पी एम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दर चार महिन्याला प्रत्येकी दोन हजार रुपये दिले जातात, म्हणजेच वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळवण्याआधी आपले आधार, आपले बँक खाते, मोबाईल लिंक, के वाय सी सर्व प्रक्रिया तपासून घ्या. जर तुम्हाला पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता मिळाला असेल तर बिनधास्त राहा, कारण तुमची सर्व प्रक्रिया झालेली आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, farmer I D. Farmer I D नसली तर तुम्हाला सातवा हप्ता मिळणार आहे, मात्र आठवा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे फार्मर I D अवश्य काढा. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बावीस ऑगस्ट म्हणजेच पोळ्याच्या दिवशी दुपारी एक वाजता पंतप्रधान मोदींच्या हस्ते ठाण्यामधून वितरित केला जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.